नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. तर चला आपण वळूया बातमीकडे. अतिवृष्टी नुकसान भरपाईबाबत शासनाचा नवा निर्णय, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे येणार. मागील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या प्रचंड पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विशेषतः अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतमालाची नासधूस होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला असून अठरा मार्च रोजीच्या शासन निर्णयानुसार एकूण एकोणऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. ही रक्कम थेट संबंधित छप्पन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. अकोला, अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, पातूर, तेल्हार आणि मूर्तिजापूर या तालुक्यांमध्ये छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांचे तब्बल सत्तावन्न हजार तीनशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्र पूर आणि पावसाच्या तडाख्यात सापडले. तसेच अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या एकूण तीस हेक्टर क्षेत्रातील जमीन खरडून गेली होती. यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी अडचणीत सापडले होते. राज्य सरकारच्या महसूल वन विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यातील तहसील कार्यालयांमार्फत एकवीस मार्चपासून शासनाच्या ई पंचनामा पोर्टलवर या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्यानंतर ही मदतीची रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग केली जाईल. या संदर्भात अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सांगितले की, राज्य शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया वेगाने पूर्ण केली जात आहे. लवकरच या शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळेल. या आर्थिक मदतीमुळे अडचणीत सापडलेल्या हजारो शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार असून पुढील हंगामासाठी त्यांना आधार मिळणार आहे. तर ही होती आजची आपली बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच व्हिडिओज लवकरात लवकर आपल्या चॅनलवर बघण्यासाठी. धन्यवाद.